जीवनामध्ये काही गोष्टी अनपेक्षित घडतात आणि त्या मनाला अतिशय आनंद आणि भावनिक शांती देऊन जातात. अगदी असाच अनुभव आज मला मिळाला बरं का. जेव्हा अचानक शिर्डीला जायचा प्लॅन ठरला, काही गोष्टी ना मनापासून घडतात असं म्हणतात आणि हे त्यापैकीच एक होतं. एकदम अचानक कुठलाही प्लॅन न करता शिर्डीला जायचं ठरलं. रोजच्या धकाधकीच्या जीवनात जबाबदाऱ्या सांभाळताना आपल्याला कधीकधी ना एक शांत कोपरा हवा असतो, हो ना. मुळात खरं सांगू का, हा प्रवास ठरलेलाच नव्हता, कोणताही प्लॅन नव्हता, कोणतीही तयारी नव्हती. पण असं म्हणतात ना, sai baba ज्यांना बोलवतात तेव्हाच त्यांना शिर्डीला जाता येतं. अगदी असंच आमच्या बाबतीत झालं. त्या क्षणी काही विचार न करता लगेच निर्णय घेतला, जायचं आहे, कामाच्या जबाबदाऱ्या काही केव्हाही करता येतील. तर रात्री 8 वाजता ठरलं आमचं जायचं, लगेच बुक केली स्लीपर आणि 12 वाजताची गाडी होती. जेवण वगैरे केलं, पटापट बॅग भरली आणि लगेच इथे स्टॉपला येऊन थांबलो. तर बसची वाट पाहतोय आणि त्या मुलगा आहे तो ना बॉटल विकत होता पाण्याच्या. सायंकाळी 5 वाजल्यापासून ना रात्री 12-12:30पर्यंत विकत होता. तर खूप म्हणजे छान वाटलं आणि वाईटही वाटलं त्याच्याकडे पाहून की या वयामध्ये तो किती म्हणजे करतोय. आणि अशा बस वगैरे येतात ना, तर त्याच्यामध्ये चढून तो लोकांना पाणी वगैरे देतो. आणि आता इथं आपली गाडी आलेली आहे, तर बॅग खाली ठेवतोय आणि एक बॅग आहे ती खाण्याची आणि थोडंसं पांघरायला वगैरे पण घेऊन आलो आम्ही. तर ती बॅग आम्ही बरोबर घेतलेली आहे आणि मोठी बॅग जी आहे ती खाली ठेवलेली आहे, म्हणजे वरती आम्हाला जागा पुरेल चांगली झोपायला.
आडवी ठेवा, हा आडवी.
बसमध्ये चढल्यावर स्लीपर सीटवर पोहोचताच जणू एक स्वतंत्र जगच उलगडलं, कारण हा अनुभव आमच्या तिघांचाही पहिलाच होता बरं का. बाहेरचा गोंगाट आणि आतल्या शांततेत एक वेगळाच तफावत जाणवत होती. खिडकीतून बाहेर पाहिलं तर रस्त्यांच्या दिव्यांच्या लखलखटात धावत जाणारी झाडं, दुकानं आणि तुरळक वाहतूक दिसत होती.
कसं वाटतंय? चांगलं ना.
मग मोबाईल बॅगेमध्ये ठेवून तोंडावर पांघरून घेऊन मस्त झोपलो. गुड मॉर्निंग सगळ्यांना. सकाळी 6 वाजलेले आहेत आणि आपण आता पोहोचलेलो आहोत शिर्डीमध्ये. तर बसमधून उतरल्यावर ना बाहेर येताच वातावरण अगदी भक्तिरसात न्हालेलं जाणवलं. खरंच एक वेगळीच वाईब्स होती. बसमधून उतरल्यावर लगेचच रूम घेण्याचा निर्णय झाला, कारण आपल्याला आंघोळ करायची होती. तर मंदिराजवळच रूम घेतला. मंदिराजवळ पोहोचल्यावर साईबाबांची भक्ती करणाऱ्या भक्तांची गर्दी, धूपदीपांची सुवासिकता आणि संपूर्ण वातावरणात घुमणाऱ्या साईनामांच्या गजराने अंगावर शहारे उभे राहिले. असं वाटलं जणू sai baba स्वतःच आमचं स्वागत करत आहेत.
रूमवर जाऊन अंघोळ वगैरे केली आणि लगेच दर्शनासाठी धाव घेतली. मंदिराच्या मुख्य प्रवेशद्वाराजवळ पोहोचलो आणि दर्शनाची ओढ अजूनच तीव्र झाली. हे काही क्षण ना खूप खास होते बरं का. रांगेत उभे असताना एक वेगळीच अनुभूती येत होती. भक्तांची गर्दी तर होतीये, पण प्रत्येकाच्या चेहऱ्यावर भक्तिमय आनंद आणि समाधान दिसत होतं. कुठेही थकवा नव्हता, कंटाळा नव्हता, कारण साईबाबांचे दर्शन घेण्यासाठी आलेल्या प्रत्येक भक्ताला एक वेगळीच ऊर्जा आणि उत्साह मिळतो. तर इथे आपण आता दर्शनासाठी चाललो आहे आणि आतमध्ये मोबाईल अलाउड नाही आहे, त्यामुळे कुठलाही आतमधला व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळणार नाही. तुम्हाला बाहेरचं जेवढं शक्य होईल तेवढं शूट केलं आहे आणि ते तुमच्याशी शेअर केलं आहे. तर खूप प्रसन्न होतं इथे साईबाबांच्या शिर्डीमध्ये पाऊल ठेवताच खूप छान वाटतं. फोटोशूट वगैरे केलं थोडंसं, आम्ही इथे 1, 2, 3 फोटो काढले आणि आता दर्शनासाठी जाऊयात आपण. तर आम्हाला माहीत होतं मोबाईल अलाउड नाही, तरी पण आम्ही घेऊन आलो, कारण की इथलं शूट करायचं होतं आणि म्हटलं आपल्याला नंतर आल्यावर पुन्हा रूमवर जाण्यापेक्षा इथेच ठेवून देऊया आणि इथे सोयसुद्धा आहे मोबाईल आणि फ्रीमध्ये चप्पल ठेवायची. तर 9 वाजता आम्ही गेलेलो आणि आता 11 वाजलेले आहेत. आम्ही दर्शन घेऊन आलो, छान असा प्रसाद घेऊन आलो आणि खरं सांगू का, खूप भारी वाटत होतं. खूप म्हणजे खूप, म्हणजे गर्दी होती तरी पण इतकं छान वाटत होतं ना, खूप छान वाटत होतं. तर दर्शन वगैरे झाले आमचं आणि आम्ही प्रसाद वगैरे घेतला आहे. तर बाकीचा पेढ्यांचा वगैरे तुम्हाला दाखवते, भरपूर सारा प्रसाद घेतला आहे आम्ही. तर पेढ्यांचा वगैरे प्रसाद आपण सायंकाळी पुन्हा खाली येणार आहोत, कारण आत्ता खूप ऊन झालं आहे. आपल्याला आत्ता जायचं आहे प्रसादालयाकडे. मंदिरापासून काही अंतरावर साई भक्तांसाठी मोठं असं प्रसादालय आहे. मित्रांनो, असं म्हणतात साईबाबा हे एक भारतीय फकीर होते. अहमदनगर जिल्ह्यातील राहता तालुक्यातील शिर्डी या गावात त्यांचे वास्तव्य असल्यामुळे त्यांना शिर्डीचे साईबाबा म्हणून देखील ओळखले जायचे. येथील मंदिर हे भारतातील सर्वात महत्त्वाच्या पवित्र स्थानांपैकी एक आहे. सबका मालिक एक ही साईबाबांची शिकवण सर्वांना एकतेचा संदेश देते. 15 ऑक्टोबर 1918 रोजी दसऱ्याच्या दिवशी साईबाबा समाधिस्थ झाले. शिर्डीमध्येच एका लिंबाच्या झाडाखाली ते तपस्या करत असत असं म्हणतात आणि गावात भिक्षा मागून ते आपला उदरनिर्वाह करत असत. नंतर ते गावातील एका पडक्या मशिदीत राहू लागले. तिला साईबाबांनी द्वारकामाई असं नाव दिलं. द्वारकामाईमध्ये साईबाबा धुनी पेटवत असत. ती धुनी आजही तिथे तेवत असताना आपल्याला पाहायला मिळते. तर आता आपण प्रसादालयाकडे चाललोय आणि ते जाता जाता अशी शॉपिंग पण करू शकता तुम्ही. इथे चप्पल खूप छान दिसतात कोल्हापुरी. तर मी या अगोदर आले होते ना तेव्हा पण घेतले होते आणि यावर्षीसुद्धा मला घ्यायचं आहे नक्की, तर घेणारच आहे मी. अगोदर आपण प्रसाद घेऊन येऊया आणि नंतर येता येता पाहूयात किंवा संध्याकाळी आलो ना तेव्हा घेऊयात.
मंदिरापासून काही अंतर पार करत आम्ही प्रसादालयाच्या तिथे आलो आणि जवळच आहे अगदी, चालतसुद्धा येऊ शकता तुम्ही. थोडंसं ऊन आहे आता. तर सकाळी 10 ते रात्री 10पर्यंत टायमिंग असतो प्रसादालयाचा. तर मित्रांनो, या आध्यात्मिक ठिकाणाचा खरा आनंद खरं सांगू का तेव्हाच पूर्ण होतो जेव्हा आपण साईबाबांच्या प्रसादालयात जाऊन प्रसादाचा स्वीकार करतो. खूप मोठा आहे आणि तुम्हाला मी दाखवते आतमध्ये गेल्यावरती. तर पहिल्यांदा हात वगैरे धुवून घेऊयात आणि नंतर जाऊयात. आणि थोडंसं लवकर आल्यामुळे आम्हाला गर्दी कमी भेटली. हे पाहू शकता, रांगा थोड्या कमी होत्या. तर इथे उपाशीला अन्न आणि प्रत्येक भक्ताला प्रेम मिळतं. प्रसादालयाच्या परिसरामध्ये प्रवेश करताच एक वेगळी शांती आणि सात्विकता जाणवते. भक्तांच्या रांगा, प्रत्येकाच्या चेहऱ्यावर समाधान आणि हवेत भरलेला गरम गरम भोजनाचा सुवास, सगळंच अनुभवण्यासारखं असतं. आणि खरं सांगू का, इथे कोणाचंही वेगळं स्थान नाही बरं का. श्रीमंत, गरीब, लहान मोठे, देशी विदेशी सर्व एकाच रांगेत बसून जेवतात. हेच खरं समतेचं दर्शन आहे. तर जेवण वगैरे म्हणजे आपला प्रसाद वगैरे घेतला आपण आणि इथं शिवसृष्टी म्हणून म्युझियम आहे वरतीच प्रसादालयाच्या. तर तिथे काय आहे की शिवाजी महाराजांच्या वेळेस ना लढाईच्या वेळेस जे शस्त्र वापरले जायचे त्याचं इथं प्रदर्शन म्हणजे ठेवलेलं आहे. तर ते तुम्हालाही दाखवते मी आतमध्ये गेल्यावरती.
Oh wow, so nice.
तर रूमवर गेलो, म्युझियम वगैरे पाहून झाल्यानंतर थोडासा आराम केला आणि संध्याकाळी पुन्हा 5 वाजता खाली आलो, कारण आपल्याला आजच रात्री 10 वाजता निघायचं आहे. हे आम्ही कधी ठरवलं जेव्हा खाली आलो तेव्हा. माझं तर मनच नव्हतं जायचं, पण शिव बोलला की जाऊया आपण आजच, म्हणून लगेच स्लीपर बुक केली आणि त्यानेच आम्ही आज रिटर्न जाणार आहोत 10 वाजता. तर तुम्ही पण असं करू शकता. आणि जे जे काही म्हणजे आम्हाला किती खर्च आला, काय झालं, तुम्ही कधी येऊ शकता, कुठल्या वेळेला यायचं, हे मी सगळं डिस्क्रिप्शनमध्ये देईल तुम्हाला माहिती, नक्की तुम्ही जाऊन पहा. आता इकडे आम्ही आलेलो आहोत, थोडंसं खालतो आणि खूप मोठा परिसर आहे मंदिराचा खरंच.
असं चालत चालत पुढे आलो आणि समोर मॅगडे आहे, तर तिकडे आम्ही खायला जाणार आहे आणि थोडंसं थंड पण प्यावंसं वाटतंय काहीतरी. तर हे पाहू शकता किती मोठं मंदिर आहे. आणि आपण जाता जाताना पेढ्याचा वगैरे प्रसाद घेणार आहोत, कारण आपल्याला आजच रात्री जायचं आहे. तर इथे मी चप्पल पण घेतलेली आहे, तुम्हाला बोलली होती ना मी घेणार आहे म्हणून, तर घेतली, मला खूप आवडली आणि म्हणून मी घेतली. तर आता आपण खाऊयात आणि नंतर जाताना पेढे वगैरे घेणार आहोत. लगेचच आपल्याला 10 वाजता निघायचं आहे, म्हणजे आपल्याला 9 वाजताच निघायला लागेल तसं अगोदर रूमवरून. खरं तर शिर्डीतून जाण्याचं मनच नव्हतं, पण शिर्डीतून परतताना मनात एक वेगळाच आनंद होता. साईबाबांच्या कृपेने मन शांत आणि प्रसन्न झालं होतं. परतीच्या प्रवासात मनात विचार येत होता की हे दर्शन अनपेक्षित होतं, पण साईबाबांनीच बोलवलं होतं. आता पुन्हा केव्हाही असा अचानक योग जुळून आला ना तरी त्याला नकार नाही द्यायचा. तुमचाही कधी असा अचानक प्लॅन ठरलाय का? नक्की मला कमेंट्समध्ये सांगा आणि खरंच खूप छान वाटलं. तर आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला तुमच्या कमेंट्समधून मला नक्की कळवा. आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बाजूला बेल आयकॉन दिले त्यावर देखील क्लिक करा, म्हणजे येणाऱ्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळत जाईल. पुन्हा भेटूया अशाच एका छान व्हिडिओसोबत, तोपर्यंत ओम साईराम.